लोकसभेला जरांगे फॅक्टर आणि मराठा आरक्षणासारखा विषय जो महायुतीला मारक ठरला होता, तोच विधानसभेला मात्र महायुतीसाठी तारक कसा काय बनला? भाजपही आता मुख्यमंत्री पदासाठी मराठा चेहऱ्याचाच विचार करत असल्याचं दिसतंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेशिवाय भाजपला पर्याय नसल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगताना दिसते. तरी हे नेमकं काय चाललंय, राजधानी दिल्लीत काय राजकारण शिजतंय, याविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर लोकसभेच्या दारुण पराभवानंतर विधानसभेला मात्र महायुतीनं फिनिक्स सारखी मोठी गगनझेप घेतली असं दिसलं. ज्या महायुतीला लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी केवळ सतरा जागा जिंकता आल्या, त्याच महायुतीतील तीनही घटक पक्षांनी विधानसभेला मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे बत्तीस जागा जिंकल्या. विशेष म्हणजे यात महायुतीच्या समर्थक अशा अपक्ष आमदारांचा आकडा जोडलेला नाहीये. त्यामुळे या घडीला किमान तीन अपक्ष आमदार असे जरी महायुतीसोबत धरले तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुती आणि समर्थक अपक्ष आमदार निवडून आलेत अशी एकहाती जनमत असलेलं कौल आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार अशा चर्चांनी सुद्धा जोर धरलाय. कारण शिंदे आणि फडणवीसांमध्ये निकालानंतरच रस्सीखेच सुरू झाल्याची चर्चा होती. त्यामुळे या घडीला किमान तीन जरी अपक्ष आमदार महायुतीसोबत धरले तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुती आणि समर्थक अपक्ष आमदार निवडून आलेत. आता एकहाती जनमत मिळालेलं असतानाही राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार किंवा राज्याचा मुख्यमंत्री का ठरत नाहीये अशा चर्चांनी जोर धरलाय. कारण सुरुवातीपासूनच म्हणजे निकाल लागल्या लागल्या शिंदे आणि फडणवीसांमध्ये रस्सीखेच सुरू झाल्याची चर्चा होती. पण त्याला पूर्णविराम खरं तर एकनाथ शिंदेंनी सत्तावीस तारखेला दुपारी ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेतून लावण्याचं काम केलं. पण तिथे त्यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा जरी सोडला असला तरी त्यांच्याच पक्षातील योगेश कदम, संजय शिरसाट, उदय सामंत यांच्यासारख्या नेत्यांनी मात्र शिंदेंसाठी लॉबिंग सुरूच ठेवलं. तर तिकडे मराठा क्रांती मोर्चानंही शिंदेंच्याच नावाचा आग्रह मुख्यमंत्री पदासाठी धरलाय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वालाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठा चेहरा हवाय आणि त्यासाठी ते सकारात्मक आहे अशी चर्चा सुरू झाली. अशा वेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच येतील असं म्हटलं सुद्धा जात आहे. तरी आता नेमकं राजधानी दिल्लीत काय शिजतंय ते आधी समजून घेऊयात. मराठा आरक्षण manoj jarange फॅक्टरमुळे महायुतीला लोकसभा निवडणुकीत विदर्भ आणि मराठवाड्यात मोठा फटका बसला होता. पण विधानसभा निवडणुकीत मात्र चित्र पालटलं. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढलेल्या या निवडणुकीत भाजपाला पहिल्यांदाच एकशे तीसचा आकडा पार करता आलाय. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठीही भाजप नेतृत्व सकारात्मक असल्याचं बोललं जात आहे.
कारण या विधानसभा निवडणुकीत मराठा समाजानं दिलेलं भरघोस मतदान हे महायुतीसाठी निर्णायक ठरलं. अशा वेळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठा समाजाचाच असावा असं दिल्लीतल्या केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा वाटतंय अशी चर्चा आहे. आता राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना मुख्यमंत्रीपदी असणाऱ्या एकनाथ शिंदे यांनी मात्र तो मोठ्या शिताफीने हाताळला असं बोललं गेलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून याच मराठा समाजानं त्यांच्या नेतृत्वातील महायुतीला भरघोस मतदानही केलं. त्यामुळेच या निवडणुकीत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी मोठ्या संख्येनं महायुतीचे उमेदवार हे निवडून आलेत आणि त्याचं संपूर्ण श्रेय हे एकनाथ शिंदेंनाच जातं असं म्हटलं जातं आणि तशा चर्चा सुद्धा आहेत. राज्यात सर्वाधिक लोकप्रिय मराठा नेता म्हणून सुद्धा एकनाथ शिंदेंचं नाव आघाडीवर आहे. मुख्यमंत्री पदावरील त्यांचा अडीच वर्षांचा कारभार सुद्धा लोकप्रिय ठरलाय. त्यामुळे भाजपचे केंद्रीय नेतृत्व पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता वर्तवली जाते. आता महाराष्ट्र राज्य देशातील एक प्रमुख राज्य आहे, त्यामुळे या राज्याचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार हे पाहण्याची उत्सुकता संपूर्ण देशाला आहे. बरं, एवढं मोठं बहुमत मिळूनही महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरलेला नाहीये. यातच मराठा समाजाचा मुख्यमंत्री व्हावा असं खुद्द भाजपतल्या केंद्रीय नेतृत्वाला वाटत असेल तर एकनाथ शिंदे नक्कीच पुन्हा मुख्यमंत्री बनू शकतात अशी चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.